नमस्कार मित्रांनो, मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूनंतर राजकारण काय थांबता थांबेना आणि त्यानंतर बघा आता त्यांचं एक चार पानी पत्र समोर आलेलं आहे. ते हे पत्र मित्रांनो, मी तुम्हाला वाचून दाखवल. या पत्रामध्ये मोठमोठे खुलासे झालेले आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये कोण कोण अडकतंय, काय काय होतंय, हे सगळं समोर येणार आहे मित्रांनो. हा तसा तपासाचा भाग आहे, परंतु पोलिसांच्या हाती मोठा पुरावा लागलाय. परंतु पोलीस खरंच त्या आरोपीपर्यंत पोहोचतील का, हा देखील महत्वाचा विषय आहे. म्हणजे पोलीस जाणीवपूर्वक आरोपींना पाठीशी घालतायत की काय, असं काहीसं चित्र आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय मित्रांनो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. डॉक्टर संपदा मुंडे यांची जी आत्महत्या झाली किंवा हत्या झाली याचा अजून तपास लागलेला नाही मित्रांनो. सध्या तरी आपण आत्महत्या आहे असंच काहीसं म्हणतोय, परंतु अनेक लोकांचं मत आहे की ही हत्याच आहे. आणि तिच्याकडं अशा काय माहित्या होत्या की त्या माहित्यामुळं तिची हत्या करण्याची गरज पडली. आणि ह्याच्यामध्ये जो बनकर म्हणून पोलीस समोर आलेला आहे, म्हणजे त्याला अटक केलेली आहे. आणि प्रथम आरोपी जो आहे PSI बदने, हा बदने याला सुद्धा अटक केलेली आहे. आणि या दोघांनी म्हणजे त्या महिलेवरच लैंगिक शोषण केलं, तिच्यावरती 4-4 वेळा बलात्कार केला, असं काहीसं तिनं त्या हातावरती लिहून ठेवलं. म्हणजे मरता मरता सुद्धा तिनं हातावरती, तळ हातावरती पेनाने लिहिलं आणि त्याच्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक बदने आणि पोलीस बनकर या दोघांची नावं लिहिली मित्रांनो. आणि ही नावं तळ हातावरती लिहिली. बघा, ह्याच्यामध्ये असं झालेलं आहे की ज्यावेळेस ही मुलगी म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे ह्या एका हॉटेलवरती राहायला गेल्या, असं सांगितलं जातं की त्या बनकर यांच्या घरी राहत होत्या. बनकरची खोली भाड्याने घेतलेली होती आणि काही कारणामुळं तिला खोलीतून हाकललं गेलं, म्हणजे खोली सोडण्यास तिला भाग पाडलं गेलं. त्यानंतर ती हॉटेलमध्ये राहण्यासाठी गेली. 2 दिवसासाठी तिनं रूम बुक केली आणि या हॉटेलमध्ये तिनं गळफास घेऊन आत्महत्या केली. आता गळफास घेऊन आत्महत्या केल्यानंतर तिथली जी 2 तारीख, म्हणजे पोलिसांनी जे सांगितलेलं आहे FIR मध्ये की या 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 टायमिंगला तिनं आत्महत्या केली, परंतु त्याहून दुसरी गोष्ट अशी समोर आलेली आहे की त्यानंतर म्हणजे तिची 7 वाजताची आत्महत्या दाखवली गेलेली आहे आणि 11 वाजता तिनं बहिणीचं जे स्टेटस ठेवलेलं होतं ते पाहिलेलं होतं त्या मोबाईलवरून. म्हणजे एकंदरीत ह्याच्यामध्ये असं समोर आलेलं आहे की याच्यामध्ये काहीतरी गोड बंगाल आहे. आणि असंही बोललं जात होतं की या ठिकाणचे जे माजी खासदार आहेत नाईक निंबाळकर, हे ह्यांचा सहकारी साखर कारखाना आहे, साखर कारखाना आहे. या साखर कारखान्याला लागणारे जे टोळे असतात हे मुकदम घेऊन येतात आणि मुकदमा म्हणजे ह्या लेबरकडे जर पैसे फिरले कारखान्याचे तर त्यांची वाहनं ठेवून घेतली जायची. मुकदमांना शोधून आणून तिथं बडवलं जायचं, उलटं टांगून त्यांना हानमार केली जात होती. आणि मारहाण केल्यानंतर त्या व्यक्तीला त्याच्यावरती 420चा गुन्हा दाखल केला जात होता आणि तो 420चा गुन्हा दाखल केल्यानंतर त्याला साहजिकच पोलीस मेडिकलला घेऊन जात होते. म्हणजे तो फिट आहे का अनफिट आहे, म्हणजे ह्याचं जे सर्टिफिकेट देण्याचं काम जे असतं ते सरकारी रुग्णालयाचं असतं. म्हणजे तालुक्याचं जे रुग्णालय असतं ह्या रुग्णालयाकडे असतं. मग या ठिकाणी त्या संपदा मुंडे ह्या डॉक्टर कार्यरत होत्या आणि ते फिट अनफिट ह्या सर्टिफिकेटसाठी तिथं कायमस्वरूपी वाद होत होता. एका असंच मुकदमाला घेऊन गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तो त्याला बीपी वाढलेला आहे आणि मी त्याचं फिट सर्टिफिकेट अजिबात देणार नाही. याच्यावरून वादविवाद झाला होता. त्यांनी वरिष्ठ कार्यालयाकडे सुद्धा तक्रार केली. त्यांचे जे वरिष्ठ डॉक्टर धुमाळ म्हणून होते त्या दवाखान्याचे CS, तर त्यांच्याकडे तक्रार केलेली होती. तसंच DYSP यांच्याकडे देखील त्यांनी तक्रार केली होती या पोलिसांच्या बाबतीत तक्रार केलेली होती. परंतु या तक्रारीला न जुमानता DYSP न काही कारवाई केली नाही, डॉक्टरनं काही कारवाई केली नाही आणि अशाच काही घटनांमुळं त्या पीडित तिचा तोल सुटला गेला आणि तिनं आत्महत्या केली गेली असं बोललं जातं. परंतु ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या झाली त्या हॉटेल जे आहे तो दरवाजा तोडत असताना तिथं कसलंही CCTV त्या 2 दिवसाचं आलेलं नाही. ज्या कामगारांनी तो दरवाजा तोडला गेला तिथलं रेकॉर्डिंग केलेलं नाही आणि रेकॉर्डिंग नसल्यामुळं आतमध्ये नेमकं काय घडलं हे बाहेर अद्याप तरी आलेलं नाही. म्हणजे तिची हत्या केली गेली का तिनं आत्महत्या केली गेली हे अजिबात समोर आलेलं नाही. आता तिची पुन्हा बघा आत्महत्या ज्या वेळेस केली त्यावेळेस जी पत्र लिहिलेली आहे तिथं हे 4 पानी पत्र आता समोर आलेलं आहे मित्रांनो. या पत्रामध्ये जे खासदार निंबाळकर आहेत ह्यांच्या 2 PAचं नाव समोर आलेले, म्हणजे त्यांचे जे खाजगी स्वयंसहाय्यक असतात, PA असतात, या लोकांची नावं समोर आलेली आहेत त्या पत्रामध्ये. पोलिसांनी या दोघांनाही आरोपी केलेलं नाही पत्रामध्ये उल्लेख असताना सुद्धा. म्हणजे हे <clears throat> बाह्या नाही बघा, म्हणजे हे जे सुसाईड नोट आहे 4 पानी पत्र आहे, म्हणजे हे पत्र असताना सुद्धा त्या मुलीनं हातावरती सुद्धा लिहून ठेवलं आणि हातावरती लिहिल्यामुळंच कुठंतरी या प्रकरणाला वाच्यता फुटल्यासारखं झाले. म्हणजे समजा पत्र ते पोलिसांनी गाळ करून टाकलं असतं, परंतु जे हातावरचं जे लिहिलेलं होतं हे पुसणार कसं पोलीस? म्हणजे एकंदरीत नेमकं ह्या प्रकरणामध्ये काय घडलेलं आहे याचा तपास आता हे जे चार पाणी पत्र जे समोर आलेले आहेत मित्रांनो, ह्या चार पाणी पत्रामध्ये सुद्धा बराच असा उल्लेख आहे. काल आपण पाहिलं की हे जे उबाठा गटाच्या ज्या सुषमा अंधारे आहेत त्यांनी काल आंदोलन केलं पोलीस स्टेशनच्या समोर आणि तिथल्या DYSP न झालं, पोलीस स्टेशननं सांगितलेलं आहे की वेळेवरती तपास होईल. परंतु तिथं असं झालेलं आहे की SITची स्थापना झाली, तेजस्विनी सातपुते या SITच्या प्रमुख आहेत, परंतु जरी प्रमुख असल्या तरी मात्र तिथं असं झालेलं आहे की तपास हा ते DYSPच तिथं करतायत. म्हणजे तपास कोणी करणं गरजेचं आहे? तपास हा त्या तेजस्विनी सातपुतेंनी करणं गरजेचं आहे, परंतु तो तपास DYSP तिथले करतायत. अशा अनुषंगानं तिथं आंदोलन होतं. परंतु जी चार पाणी पत्र जे समोर आलेलं आहे या पत्रामुळं मात्र खासदार निंबाळकर आणि त्यांचे जे दोन पी आहेत हे मात्र अडचणीत आलेले आहेत आणि यामुळं खळबळ उडलेली आहे. म्हणजे राजकारणी लोकांचं कसं कनेक्शन आहे, खोटे नाटे आरोप, खोटे नाटे जे फिट अनफिटचे जे सर्टिफिकेट देण्यामध्ये, तसंच या डॉक्टरांवरती ह्याच्यावरती कशा पद्धतीनं दबाव आणला जातो हेच काहीसं या प्रकरणामधून उलगडा होऊ शकतो. आणि ह्या चार पाणीपत्रामधून अनेक जणांच्या अनेक जणांवरती अटकेची टांगती तलवार राहिलेली हे तितकंच खरं आहे मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.